आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सौ छायाताई तानाजी पाटील तासगाव नगर परिषदेच्या राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या रिंगणात. आगामी तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी अधिकृत घोषणा झाली असून तासगाव नगर श- परिषद निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं सौ छायाताई तानाजी पाटील यांनी उडी घेतली आहे. गोरगरीब महिला बचत गट, स्थानिक विकास कार्यक्रमातून मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असलेल्या छायाताई जनमानसात लोकप्रिय आहेत. स्वच्छ प्रतिमा आणि जनसंपर्कच्या जोरावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जनसामान्यांच्या विकासाची आस घेऊन काम करणार आहे, असं त्या म्हणाल्या. तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं तासगाव नगर परिषदच्या सर्वच्या सर्व जागा लढवणार असल्याचेही समजते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.